डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot तालुक्यात सुरू असलेल्या दुधनी, akkalkot आणि मैंदर्गी या तिन्ही नगर परिषदेमध्ये भाजपच्या विजयाची औपचारिकता बाकी आहे, असा दावा भाजपचे शहर मंडल अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी केला आहे. दरम्यान akkalkot नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलन कल्याण शेट्टी, मेंदर्गीचे उमेदवार अंजली बाजारमठ, दुधनीचे उमेदवार अतुल मेळकुंदे यांच्या प्रचारार्थ akkalkot शहरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता मंगळूर प्रशालेच्या मैदानाजवळ होणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे. तालुक्यात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांमुळे हा विजय सोपा झाला असल्याचंही ते यावेळी म्हणालेत. नेमके काय म्हणालेत ते पाहूयात.
नमस्कार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था akkalkot, दुधनी, मैंदर्गी या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला संबोधित करण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला 30 तारखेला सकाळी 10:30 वाजता त्यांच्या सभेचं नियोजन मंगरुळे हायस्कूलच्या समोरच्या क्रीडांगणामध्ये करण्यात आलेलं आहे. तरी आपण सर्वजण akkalkot, दुधनी, मैंदर्गी या तिन्ही ठिकाणचे सगळे akkalkot, दुधनी, मैंदर्गी या तिन्ही ठिकाणातील आपले कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक या सभेसाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहावे अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि आपण फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर केलेल्या कामाच्या जोरावर आपण आज जनतेसमोर जातोय आणि जनतेला आपण मतदानरूपी आशीर्वाद द्यावी अशी विनंती करतोय. akkalkotच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न असू दे, दुधनीच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न असू दे, मैंदर्गीच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न असू दे, 75 कोटी, 50 कोटी आणि 30 कोटी एवढं मोठं निधी पाणीपुरवठ्यासाठी या ठिकाणी आमदार साहेबांनी काम केलेलं आहे आणि त्याचं कामसुद्धा प्रत्यक्षात आपण पाहताय. सगळीकडे काम चालू आहे. सगळेजण मतं मागून विकास करतो म्हणतायत, पण भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार केलेल्या कामासाठी या ठिकाणी आपल्याला सगळेजण या विकासासाठी मतदान मागत आहेत. आणि आपण सगळ्यांनी येत्या 2 तारखेला मोठ्या संख्येने कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सगळ्यांना, सगळ्या नगराध्यक्ष, अक्कलकोटला नगराध्यक्षसाठी मिलनदादा कल्याण शेट्टी आहेत, त्यांच्यासोबत 25 नगरसेवक नगरसेविका आहेत आणि मैंदर्गीला आपले अंजली बाजारमठ हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत खाली 20 नगरसेवक नगरसेविकासाठी उभारलेले आहेत आणि दुधनीला आपले अतुल मेळकुंदे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत खाली 20 नगरसेवक आणि नगरसेविका थांबलेले आहेत. दादांनी आत्ताच निवडणुकीच्या पूर्वी आपल्याला दुधनीला जाणाऱ्या, गाणगापूरसाठी जाणाऱ्या भक्तांसाठी खूप गैरसोय होत होतं. रेल्वेचं गेट हे वारंवार तिथं पडत होतं आणि गाड्या साधारण 1-2 किलोमीटरची रांग त्या ठिकाणी लागत होती. त्याच्यासाठी ROB rail over bridge हे एक 100 कोटीचं ROB मंजूर केलेलं आहे. तसेच अक्कलकोटमध्ये पाणीपुरवठा असू दे, ड्रेनेजचं काम असू दे, बसस्टँडचं काम एवढं मोठं, अगोदर अक्कलकोटला बसस्टँड नको वाटत होतं बसायला, तर आता त्या ठिकाणी सुसज्ज असं भव्य असं बसस्टँड या ठिकाणी त्याची इमारत पूर्णत्वास आलेली आहे. त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये अक्कलकोट मल्लिकार्जुन देवालयाचं कामही या ठिकाणी आपण सगळ्यांना आपल्याला पाहायला मिळेल की तेही पूर्णत्वास येत आहे. अशा अनेक प्रकारची विकास कामे आपण आज घेऊन सगळ्या जनतेसमोर जातोय आणि मला नक्की खात्री आहे की येणाऱ्या 3 तारखेला गुलाल आमचाच असणार आहे, फक्त औपचारिकता बाकी आहे अशी मी या ठिकाणी सगळ्यांना परत एकदा खात्रीने सांगतो. आणि आपण सगळ्यांनी येत्या 2 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या सगळ्या मैंदर्गी, दुधनी आणि अक्कलकोटच्या सगळ्या उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.